खोपोली बाजारपेठ मुख्य रस्त्यावर अतिक्रमण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूने वाहनांची पार्किंग, दोन्हीकडे हातगाड्यांची वाढती वर्दळ नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या अरुंद रस्त्यावर भाजी विकणाऱ्या विकणाऱ्यांची संख्या, अतिक्रमणे वाढत आहे. हे जर अपघाताला कारणीभूत ठरत आहे. सोमजाईवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर प्रचंड दुकाने आणि तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ वाढत्या हातगाड्या, समाज मंदिर रोड ते रेल्वे स्टेशन बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी रस्त्यावर केलेली अतिक्रमणं याविषयी निवेदन देऊनही खोपोली नगरपालिकेचे प्रशासन काहीच कारवाई करत नाही. अतिक्रमणं आणि सर्व व्यापारी बाहेर येऊन व्यवसाय करतात. कोणाकडे लायसन नाही, मनमानी कारभार चालूच आहे. जोपर्यंत नगरपालिकेचे मुख्याधिकारी लक्ष देत नाहीत तोपर्यंत जुन्या व्यापाऱ्यांना न्याय मिळणार नाही. म्हणून खोपोली येथील ज्येष्ठ पत्रकार भाई ओव्हाळ हे दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खोपोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळील प्रांगणात आमरण उपोषण करणार आहे. तरी सर्व नागरिकांनी सहकार्य करण्याचे ज्येष्ठ पत्रकार भाई ओव्हाळ यांनी आवाहन केले आहे.